अर्ज दाखल केला आहे, पहिली प्रतिक्रिया.
पहिली प्रतिक्रिया, पहिल्यांदा पहिल्यांदा चार वर्षांनी नगरपालिकेला हक्काची बॉडी मिळते. हक्काचं लोकांचं जनमत मांडण्याची, लोकांची समस्या मांडण्यासाठी सदस्यां सदस्य नियुक्तीसाठी नगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहे. यामध्ये आता आम्ही लोकांनी सत्ताधारी पार्टी, विरोधी पार्टी, सर्व फलटणमधले सर्व पक्ष, सगळ्या पक्षांनी उत्साहाने या या उत्सवामध्ये भाग घेतलेला आहे. आणि यासाठी फलटणकरांनी सुद्धा आता येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये उत्साहाने मतदानाला सगळ्यांनी येणाऱ्या दोन तारखेला मतदानासाठी सगळ्यांनी घरातून बाहेर पडून मतदान करावं ही आग्रहाची विनंती. आणि
भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र लढत आहे, कसं असणार जागांचं समीकरण?
जागांचं समीकरण आपल्याला तुम्हाला तुम्हाला आता थोड्या वेळानेच आमचे गटनेते अशोकराव जाधव आणि आमचे राष्ट्रवादीचे नेते आमदार सचिन कांबळे पाटील हे तुम्हाला ते समीकरण सांगू शकते.
काय विजन असणार? तुम्ही निवडणुकीला नगराध्यक्ष म्हणून सामोरे जात आहात, काय विजन असणार?
फलटण धूळमुक्त फलटण, खड्डेमुक्त फलटण, प्यायचं पाणी लोकांना सकाळी चारला जे पाणी येतंय ते सकाळी सातला सहा सहाच्या दरम्यान पाणी येण्याची सोय फलटणमधल्या प्रत्येक नागरिकांना करण्याची प्रयत्न आणि कचरा निर्मूलन जो फलटण शहरातला जो प्रश्न आहे कचऱ्याचा त्याची त्याची व्यवस्था पूर्ण करणे आणि फलटण शहरामधील आलेल्या नागरिकांना फलटण नगरपालिका आपलीशी वा आपलीशी वाट आपलीशी आपलीशी वाटण्यासाठी त्यांचं आल्यानंतर त्या नागरिकांचं एका हेलपाट्यामध्ये काम होणे हे प्राधान्य ह्या फलटण नगरपालिकेचं असेल. फलटण नगरपालिका ही सर्वसामान्य लोकांची नगरपालिका आहे, फलटण शहरातील नागरिकांची नगरपालिका आहे, हे हे सिद्ध करण्यासाठी ही इलेक्शन लढतोय.
खरं तर दिलीपसिंह भोसले यांचं नाव समोर येत होतं इथं उमेदवारीसाठी, पण त्यांची तुम्ही मनधरणी कशी करून तुमची उमेदवारी आता जाहीर झालेली आहे, काय त्यांना सांगितलं?
दिलीपसिंह भोसले साहेब यांनी आमच्या वडिलांबरोबर काम केलेलं आहे आणि त्यांना मी आशीर्वाद मागण्यासाठी गेलो असता त्यांनी मोठ्या मनाने सांगितलं की माझ्या मित्राचा पोरगा नगराध्यक्ष पदासाठी उभा राहतोय, त्यामुळे मी मी हिंदूराव नाईक निंबाळकरांना म्हणून सांगतो की यावेळेस मी मी तुझ्या पाठीशी उभा राहतो राहतो आणि तू काम कर, तू यावेळेस तू उमेदवार उमेदवार राहा, असं त्यांनी आमच्या पक्षश्रेष्ठींना व आमचे राज्याचे नेतृत्व फडणवीस साहेब यांना त्यांनी स्वतः फोन करून कळवलं आणि मला उमेदवारी जाहीर केली.
नाईक निंबाळकर विरुद्ध नाईक निंबाळकर दोन हजार चार ला सामना झाला होता.
हे सांगत असताना
यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विधानसभेला सामना झाला होता. त्यानंतर तब्बल एकवीस वर्षानंतर निंबाळकर विरुद्ध निंबाळकर सामना होतो, याकडे कशी बघताय?
ही इलेक्शन ही कुठल्या दोन घरातली लढाई नाहीये. ही इलेक्शन आहे फलटणमधल्या लोकांना त्यांच्या हक्काचं ठिकाण आणि हक्काच्या हक्काची हक्क मिळवून देण्याचं देण्यासाठी इलेक्शन आहे. फलटण शहरात खड्डे खड्डेमुक्त फलटण करायचंय, ओपन स्पेस लोकांसाठी खुले करायचे आहेत. फलटण शहरामध्ये लहान मुलांसाठी बगीचा निर्माण करायचा आहे. फलटणमधील क्रीडांगण, फलटणमधील मुलांना, गोरगरिबाच्या मुलांना क्रीडांगण, क्रिकेट, फुटबॉल, हॉकी खेळता येण्यासाठी एक भव्य क्रीडांगण निर्माण करण्याची व्यवस्था करायची. फलटण शहरामधील प्रत्येक भाजी मंडईमध्ये व फलटण शहरातील प्रत्येक चौकामध्ये महिला आणि पुरुष वर्गासाठी मोतारी निर्माण करायची आहे, शौचालय निर्माण करायचे आणि फलटण शहर हे पूर्ण सीसीटीव्ही युक्त नगरपालिकेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आमचे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर, श्री प्रल्हाद तात्या व श्री दिलीपसिंह भोसले या यांचा यांच्या विजननुसार आम्ही कामकाज करण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढंच मी बोलू शकतो.
थोड्याच वेळापूर्वी श्रीमंत अनिकेत राजे यांनी याच प्रश्नाविषयी बोलताना सांगितलं की ते राजा आहेत, तुम्ही धनी आहेत आणि ते जिंकणार आहेत, असं वक्तव्य त्यांनी थोड्याच वेळापूर्वी केलं.
त्यांना शुभेच्छा, त्यांना त्यांना शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा.
प्रचाराचा
लढणाऱ्या माणसाने कधी हार हार हारी हारीचं मन घेऊन उतरायचं नसतं, त्यांनी लढाईसाठी उतरायचं असतं आणि ते उतरलेत, मी त्यांचं स्वागत करतो.
प्रचाराचा नारळ आपला कधी असणार आहे?
प्रचाराचा नारा तुम्हाला लवकरच पक्ष ऑथोराइज पक्षामार्फत तुम्हाला कळवण्यात येईल.
तुमची उमेदवारी जाहीर करत असताना दिलीपसिंह भोसले यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, याविषयी काय सांगता?
हे आनंद अश्रू होते की मी माझ्या माझ्या मित्राच्या मुलाला उमेदवारी देतोय आणि माझ्यावर माझ्यावर जे हिंदुरावांनी प्रेम केलं तसंच मी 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 त्या प्रेमातलं उतराई होण्यासाठी समशेरला उमेदवारी देतोय असं त्यांचं म्हणणं होतं.
दादा, अनेकांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, त्यांचं कसं करणार आहे?
आता आता राहिला अपक्षांचा प्रश्न. न नगरपालिकेत निवड निवडणूक उभं राह उभं राहण्यासाठी हा सर्वांना अधिकार आहे आणि तो बजावला पाहिजे ही माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. हार जीत हार जीत लोक मत मतपेटीतनं ठरवणार आहेत. त्यामुळं जो जो लोकांना फेस करेल, जो लोकांच्या मध्ये राहील, जो लोकांच्या समस्यांसाठी उभा राहणार आहे तोच या या नगरपालिकेच्या दरवाजात तीन तारखेला उभा राहणार आहे, एवढंच मी सांगतो.
खूप खूप.